बॅटर अगदी मस्तपैकी रेडी झालेला आहे. तर आज छानपैकी भज्यांचा बेत आहे. तर नमस्कार, मी प्रज्ञा, Pradnya's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज छानपैकी मी भजी बनवत आहे. तर गरमागरम भजी खा, तुम्ही पण अशा पद्धतीने नक्कीच बनवून बघा. हे बघा, अशा पद्धतीने आपली भजी सुरेख अशी तयार झालेली आहेत. चला आता पटकन रेसिपी बघूयात. तर छानपैकी मी इथं अळूची पानं घेतलेली आहेत, कारण भजी आहेत अळूच्या पानाची. तर 5 ते 6 पानं घेतलेले आहेत. छान पाने आपल्याला धुवून घेतलेले आहेत स्वच्छ, मी देठ काढून घेतलेले आहेत. आणि हे बघा, आता पुसून पण घेतलेले आहेत. आणि ही पानं आहेत ती एकावरती एक अशी ठेवायची आहेत आणि मधून कट द्यायचा आहे. मधून कट देऊन झाल्यानंतर अशी रोल रोल करायचा आहे आणि आपण सगळी पानं अशा पद्धतीने कट करून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने बारीक बारीक कापून घ्यायचं आहे. आणि ही भजी खूप छान होतात. तर हा घरचा आळू आहे, घरी लावलेला, तर ह्याने खवखवत वगैरे नाही. तुम्ही जर बाजारातून आणला तर स्वच्छ धुवून चिंच वगैरे लावून मग नंतर करायला घ्या. हे बघा, असं कट करून घ्यायचे आहेत सगळी पानं. आणि ही भजी अगदी पटकन होतात. तर ही माझी सगळी पानं मी कट करून घेतलेली आहेत. तर कॅमेरामॅन माझा मुलगा आहे, झूम करून दाखवत आहे, त्यांनी मोबाईल पकडलेला आहे. तर असो, तर सगळी पानं कट करून झालेले आहेत आणि पटकन आपण भजीचं पीठ बनवून घेऊयात. तर इथं मी 4 ते 5 चमचे बेसन घेतलेलं आहे इथे. हे बघा, 5 चमचे आपण जे पोहे खायचा चमचा असतो ते 5 चमचे बेसन घेतलेलं आहे. आणि जिरं घेतलेलं आहे अर्धा चमचा, त्याचप्रमाणे मीठ घेतलेलं आहे चवीनुसार आणि हळद घेतलेली आहे अर्धा चमचा हळद. तर तुम्ही बघू शकता. तर आहे हे मी सगळं आता मिक्स करून घेते, छानपैकी मिक्स करून घेऊयात. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकून छान बॅटर बनवायचं आहे. भज्याचं पीठ छानपैकी भिजवून घ्यायचं आहे. तर पाणी थोडं थोडं टाकायचं, अगदी थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. बघा, थोडं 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 टाकायचं आहे, नंतर जास्त हे पीठ पातळ होतं, त्यामुळे पाणी अगदी अलगद थोडं थोडं टाकून घ्यायचं लागेल तसं. बघा अशा पद्धतीने. तर मी बॅटर बनवून रेडी झालेलं आहे. बघू शकता किती छान दिसते.
तर अजून एक आपल्याला वाटण बनवायचं आहे ह्याच्यामध्ये टाकायला. तर ह्याच्यासाठी मी एक थोडंसं आलं घेतलेलं आहे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तर हे जे आहे ते आता मी मिक्सरला आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, म्हणजे कोथिंबीर जास्त टाकली तर काही प्रॉब्लेम नाही. हे बघा, मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आणि हे जे बॅटर आहे ते आपण या भजीला जे बॅटर बनवलं होतं त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छानपैकी मिक्स करायचे आहे. तर ह्याने आपलं जे ह्या वाटणामुळे आपली भजी जी लागतात एक नंबर टेस्ट लागते. हे बघा, परत एकदा मिक्स करून घेऊयात. सुगंध खूप छान येतोय आणि भजी तर खूप छानच होतात. तर भजीचं पीठ रेडी झालेलं आहे. तर आपण पटकन भजी करायला घेऊया. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मी थोडंच तेल टाकलेलं आहे, जास्त नाही टाकलेलं आहे, कारण आपली भजी करून होतात आणि तेल परत ते वाया जातं. सो मी थोडंसं तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये मी भजी टाकून घेते, कारण माझ्याकडे भजीचं पीठ पण थोडंसंच होतं, पानं थोडी होती. तर अशा प्रकारे आपण भजी टाकून घेऊयात. बघा, 5 ते 6 भजी मी मोठी मोठी केलेली आहेत भजी. आणि एकदा चव बघायची की तिखट किती आहे, मिरची तुमचे मीठ. एकदा तेल गरम झालं की कमी गॅस करायचा, म्हणजे मीडियम गॅसवरती आपल्याला भजी छानपैकी तळून घ्यायची आहेत. तर आपण दुसऱ्या साईडने भजी सगळी पलटून घेऊया अशी. हे बघा, मी सगळीकडून भजी पलटून घेतलेली आहेत, सगळी भजी दुसऱ्या साईडून. आणि छान अशी भजी रेडी झालेली आहेत. तर छान अगदी कुरकुरीत झालेली भजी पूर्ण आहे बघा. भजी लगेच रेडी होतात आणि खूप छान अशी भजी झालेली आहेत. आपल्याला भजी तळलेले कसं कळतं की हे जे बुडबुडे येतं ना, येत म्हणजे भजी टाकल्यानंतर जे बुडबुडे येतात ना, जेव्हा आपली भजी परफेक्ट तळली जातात तेव्हा हे बुडबुडे येत नाहीत, कारण ती तळलेली असतात म्हणून. तर आपली भजी छान झाली होती. बघा, राहिलेलं जे बॅटर होतं त्याची पण मी अशाच प्रकारे भजी करून घेते. भजी सुरेख कशी झाली आहेत.
चवीला खूप छान लागतात. तर राहिलेल्या बॅटरची पण मी भजी करून घेतलेली आहे तिथे. तर माझी सगळी भजी रेडी झालेली आहेत. तर मी आता डिशमध्ये काढून घेते. हे बघा, खूप सुंदर झाले आहेत भजी, एकच नंबर. आणि जेवणासोबत खायला किंवा अशी पण खायला खूप छान लागतात. खरंच जर तुम्हाला अळूच्या पानाची भजी आवडली असतील तर चॅनेल नवीन आहे, चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की भजी कशी झाली ते. तर चला तर मग बाय बाय.